तुम्ही जर बोलला नाही मग ते काय होईल जागेवरच बसेल सत्ययुग त्रेतायुग द्वापायुग आणि कलियुग या कलियुगामध्ये सगळा दुष्टांचा अशा प्रकारचा काय झालेला आहे बाजार भरलेला सत्य बोलणारी माणसं बोटावर मोजणे इतकी सत्य आचरण करणारी माणसं बोटावर मोजणं सत्यानं वागणारी माणसं बोटावर मोजणं कारण हा कलीचा प्रभाव आहे आणि अशा घोर कलियुगामध्ये रामराज्य आपल्याला खऱ्या अर्थानं काय करायचं आहे आणायचं आहे त्यासाठी काय आहे ज्या पद्धतीनं रामायणातील भाऊ रामायणातील गुरु शिष्य रामायणात देव आणि भक्त रामायणातील पती आणि पत्नी रामायणातील शत्रू आणि मित्र ज्या पद्धतीनं वागले तसे आपण वागायला पाहिजे विठ्ठल कशाला सांगत असती जग कुठं चाललेलं आहे चंद्रावर यान गेलं आता सूर्याकडे यान पाठवलेलं आहे माझा करणार सगळं जग अशा प्रकारचं विज्ञान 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 चाललेलं आहे प्रत्येक गोष्टीचा शोध लागला माने आणि हे काय सांगता तुम्ही पुराण सांगता पुराण झालेल्या गोष्टी समंत महात्म्यांनी सांगितलं नाही बाबा ज्या अर्थी चार आपल्याला या ठिकाणी संत महात्म्यांनी लिहून दिले याच्याकरिता आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हावा विज्ञानाला जरूर मानावो, पण विज्ञानाचे जिथे हात टेकतील ना

माते तू किती चांगली आहेस भारताला फक्त अयोध्येच राज्य दिलंस आणि तुला मात्र फिरण्याचं भ्रमण करण्याचं सौभाग्य मला दिलं किती मी भाग्यवान आहे वनवासाला गेल्यानंतर जवळजवळ चौदा वर्ष संपत येण्याची वेळ आली शेवटी रावणांनी सीता मातेचं हरण केलेलं आहे आणि हरण केल्यानंतर सीता मातेने ते घोषणा वगैरे खाली टाकलेले आहेत ते जटायूला सापडले महाराज रावणाला वध करण्याचा जटायूंनी प्रयत्न केला जटायूला खाली पाडलं मरणासन केलेला आहे इकडे लक्ष्मण भैया

व्यथित द्रवित हो बन मन भट के वीरहा व्यथा से व्यथित द्रवित हो हे सुद्धा परि नव्यासोबत मालकासोबत कस वागाव हे रामायण शिकवतो नंतर सुब्रेमानची वगैरे सगळ्या वानरसेनेची हनुमंतरायाची भेट झाली महाराज आणि भेट झाल्यानंतर जेव्हा रामायणामध्ये हनुमंतरा येतात हनुमान भेट है युद्ध सगले राक्षस मार्ग टाकले आता वनवा भरत चौदा वर्षांनी मी परत येणार काळजी करू नको इकडे भारतानं काय केलं होतं ऐका भारताला अयोध्येच्या राजगादीवर प्रभू रामचंद्रांनी बसण्याची आज्ञा केली पण माझा भरत राजगादीवर बसला काय केलं त्यांनी के आपल्या भावाच्या पादुका राजगादीवर त्या ठिकाणी ठेवल्या ஆ <laughs>